स्लो जावा, स्लो जावा, स्लो जावा.
होती आणि आमचा वर्ग खाली होता आणि प्रार्थनेला आम्ही लाईनीतून जायचो. आणि मग काय व्हायचं, ही पुढे चाललेली आणि माझ्या मनात आलं की काहीतरी करावं. माझ्याकडे एक छत्री होती, छत्रीने तिचा पाय खेचला स्टँडवर आणि पडली. मग ती नाराज झाली आणि बोलायची बंद झाली माझ्याशी ती.
आता बोलते ते चांगलं.
आता खूप छान बोलते.
हे.
माझं नाव वनिता शंकर घोरपडे. अ, शाळा महाराष्ट्र हायस्कूल खोजेवाडी. आमची चौऱ्याण्णव पंच्याण्णवची बॅच आहे. आमच्या बॅचला आता भेटून एकतीस वर्ष झाली पूर्ण, तरी आमच्यात अजून चेहरे बदललेत, पूर्ण चेहरा चेंज झालाय, पण आपुलकी, जिव्हाळा, एकमेकाबद्दलचं प्रेम हे सगळं अजून तेच आहे.
आणि लहानपण असं वाटतं की आता आपण परत एकदा लहान झालो.
आणि नंतर लहान झाल्यासारखं वाटतंय. सगळ्यानंतर भेटून आम्हाला खूप खूप आनंद झालाय.
मी मनीषा आत्ताची दिलीप घोरपडे आधीची आणि आत्ताची मनीषा नलावडे.
दिलीप घोरपडे.
अं, खूप छान वाटतंय सगळ्यांना भेटून. क्लासमधली मी दोन नंबरची मनीषा, ही एक नंबर मनीषा, ही मी दोन नंबर, ही तीन नंबर. हे सरांनी आमचे आमचे क्रम पाडलेले होते, कोडगुले सरांनी. त्यामुळे ती एक आठवण खूप अजूनही आठवणीत आहे आमच्या.
होय होय.
माझ्या तर आहे, या दोघींच्या आहे की नाही माहित नाही, पण
नाही, ते सर आम्हाला सगळ्यांना दोन असले की नाही की एकाला हे करायचे, वनिता वनिता
हा ता. आणि एका मनीषाला आवाज मारले की तिघी पण उभ्या राहायच्या, त्यामुळे त्या सरांनी नंबर टाकले होते की एक नंबर मनीषा, दोन नंबर मनीषा, तीन नंबर मनीषा.
असे बोलायचे, एक चेंज करून.
त्यामुळं ती एक आठवण आहे अजून तरी. ही मनीषा लंगडी खूप छान खेळायची आणि प्रत्येकाचे पाय पकडायची.
बाई.
पाय पकडायची आणि पाय पकडायची पाय पकडायची आणि काढायची. खूप छान बॉन्डिंग होतं. रुसवे फुगवे भांडण असायची. आज हिच्याबरोबर बोलले की उद्या तिला तिच्या बरोबर परवा तिला जवळ घ्यायचं की तिसरी बरोबर. खूप छान बॉन्डिंग होतं. आणि आज तब्बल तीस वर्षानंतर सगळे एकत्र आले, खूप छान वाटते. चेहऱ्यामध्ये चेंजेस झालेत पण भावना, मन आणि सगळं एकच आहे. मेन म्हणजे कसं एकमेकींना एकमेकींनी ओळखलं हेच खूप आहे तीस वर्षानंतर.
आशा गाडगे, त्यावेळची आशा गाडगे, आताची आशा पवार. आमची बॅच चौऱ्याण्णव पंच्याण्णवची, दहावीची बॅच चौऱ्याण्णव पंच्याण्णवची त्यावेळेचे. त्यानंतर आता आम्ही तीस वर्षांनी, जवळजवळ तीस वर्षांनी आता इथं एकत्र भेटतो. तो आनंद इतका जास्त आहे तर आता सांगू शकत नाही शब्दात. त्यावेळेच्या गमती जमती काय भरपूर गमती जमती केल्या. खो खो, कबड्डी, येता जाता कुणाच्या वेण्या ओढणे, येता जाता ऊस खाणे आणि दप्तरात दगड ठेवणे, अशा भरपूर गमती जमती केलेल्या आहेत.
सगळ्यांच्या डब्यात सगळ्यांच्या डब्यातले खायचे,
हा, एकमेकांच्या डब्यात जेवणे, आता भरपूर काय आता
ऊस वाढायचं टॉयलेटने.
खूप छान वाटतंय आम्हाला आम्ही एकत्र आल्यामुळे. खूप खूप सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा मिळालेला आहे. धन्यवाद ज्यांनी ह्या गेट टुगेदरचं प्लॅनिंग केलंय त्याचं.
हाय, शाळेतली मनीषा पवार, आत्ता मनीषा यादव. आम्ही शाळेत खूप गमती जम गमती जमती केल्या. शाळेतून येता जाता रस्त्याने बोरं, चिंचा कुणाला दिल्या नाही दिल्या, रुसारुशी फुगाफुगी व्हायची. रस्त्याने ट्रॉली इसाची दिसली की पटकन त्यात बसायचं, ऊस मोडायचा, खायचा. भरपूर आम्ही मज्जा केली. आता तीस वर्षा वर्षानंतरची आमची ही भेट, खूप मजा येते.
नमस्कार, माझे सर्व वर्ग मित्र जवळजवळ एकतीस वर्षांतर एकत्र जमलेत. हा उत्साह बघून सर्वांनी मला वाटतं की दरवर्षी असा हा कार्यक्रम व्हायला पाहिजे आणि सर्वांनी आत्ता जसा कॉन्ट्रीब्युशन केलं हे नेहमी असंच कॉन्ट्रीब्युशन सगळ्यांचं राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज कदम सरांनी आज आपल्या इथे जवळपास तीस वर्षांनी आपले स- ब- बंधू आणि भगिनी इथं एकत्रित जा- जमल्या आणि आपल्या या आनंदक्षणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
जावळवाडी एकतीस वर्षांनी भेटल्याबद्दल मी सगळ्यांचा ग्रुपचा आभार मानतो.
एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवची बॅच, ते फोटो ते फोटो बघून आज आज चेहरे पण ओळखत नाहीत. एवढे एकतीस वर्षांनी आम्ही एकत्र भेटतो, खूप आनंद होतोय. सगळ्यांना मित्रांना भेटून खूप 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 आनंद होतोय.
हा.
हे फेटा बांधून आला असतास. फेटे फेटे बांधून कसं वाटतंय?
अरे उत्साह वाटतोय असं म्हणा की काहीतरी.
जिजाऊ जय जिजाऊ जय जिजाऊ.
विवेकानंद शिक्षण संस्थेचे संस्थापक परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ब्रीद वाक्यातून जी वारकरी शिक्षण दिंडी सुरू झाली, त्यापैकी महाराष्ट्र हायस्कूल खोजेवाडी हे एक उत्कृष्ट असं शे शैक्षणिक केंद्र आहे. या केंद्रामध्ये सध्या रमणीय कृषी पर्यटन केंद्र हरपळवाडी पाली येथे एस एस सी बॅच एकोणीसशे स त्र्याण्णव चौऱ्याण्णवची बॅच त्यांनी गेट टुगेदरचा इथं कार्यक्रम घेतलेला आहे. आज सगळे विद्यार्थ्यांना एकतीस वर्षानंतर बघितल्यानंतर आम्हाला खूप सर्वांना स स आनंद झालेला आहे. माननीय कोडगुले सर आहेत, गायकवाड सर आहेत, माननीय कदम सर आहेत, साळुंके सर आहेत, शारदा पाटील मॅडम आहेत, पवार मॅडम आहेत. त्यामुळं या सगळ्या विद्यार्थ्यांना बघून आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि या सर्वांनी आमची आठवण काढली आणि सगळ्यांना आम्हाला एकत्र बोलवलं, त्याबद्दल त्यांना द्यावे तितके धन्यवाद थोडेच आहेत. तर आजच्या या दिवसभरात त्यांच्या विद्यार्थ्यांच्या विनंतीला मान देऊन हे सगळे लांबून लांबून आलेले सगळे शिक्षक गुरुदेव आहेत. तर ही बापूजींचा आशीर्वाद यांच्या पाठीशी आहे की माझे आमचे सगळे विद्यार्थी आज चांगल्या ठिकाणी योग्य चांगल्या पद्धतीने संस्कारी जीवन जगतायत, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
मला वाटलं मला वाटतं सगळ्यांची ती इच्छा होती, त्यामुळे ते जुळून आलं. त्यामुळं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. ह्या वेळेला महत्त्व दिलं म्हणजे सगळ्यांची इच्छा होती म्हणायचं की एकमेकांना भेटावं.
गावचा एक शिक्षक भांगरे का काहीतरी आडनाव आणि हे असलं होतं ते फिजिकल फिजिकलचं शिक्षक होतं. ते ऑर्डर देताना पण असं असं डुलायचं, स्टँड घेऊन असं पडायचं. कधी कधी पोरं हसायची. आणि साडे नऊशे पोरं होती त्या शाळेत, सतरा अठरा तुकड्या फुल. आणि मग तो भांडायचं स्टाफरूममध्ये. आणि भांडल्यानंतर मग मला बाकीची म्हणायची तुमच्याशिवाय कुठे ऐकायचं नाही. अहो म्हणलं माझ्या खांद्यावर कशाला बंदूक ठेवताय? नाही म्हणले तुम्ही जा, आज दुपारी शाळा सुटेल की जा आणि त्यांना समजावून सांगा. मी गेलो दुपारी, खोली जवळच होती, दुपारी गेलो आणि बसलो पाच मिनिटं बोललो. अहो म्हणलं ते अमक्या अमक्या शिक्षकांच्या सरांच्या विषयी तुम्ही भांडताय हे करताय स्टाफरूममध्ये, तसं करू नका.
पुनर्वसन होत होतं त्या काळामध्ये खोजेवाडीच्या वड्याला डिसेंबर जानेवारीमध्ये पाणी नसायचं, पण आज भाऊसाहेब महाराजांच्या कृपेनं इरिगेशन वगैरे झालं, कृष्णेवरनं झालं. त्यावेळचे काशीनाथ दादा घोरपडे किंवा शामराव बापू सभापती यांच्या माध्यमातून खोजेवाडीचा इरिगेशनचा विकास झाला आणि आता हंड्रेड पर्सेंट बागायत शेती झालेली आहे. त्यामुळे पाण्याचा सुळसुळाट, त्याबरोबर सर्व क्षेत्रात प्रगती करणारे आमचे विद्यार्थी आहेत. सृजनशील सुजलाम सुफलाम भाग झालेला आहे खोजेवाडी.
मी यांना लहानपणापासून ओळखते. हे आमच्या शे घराशेजारीच राहायला होत्या. खूप प्रेम आणि खूप चांगल्या होत्या. पाचवी सातवीपर्यंत होत्या आहे ना आपल्या हा, आमच्यासोबत सातवीपर्यंत होत्या.
आमच्या ह्या सावंत मॅडम आणि पाटील मॅडम माझ्या खूप अतिशय लाडक्या आणि अ, अशा घरातल्या असल्यासारखं वाटायच्या. अ, काही प्रॉब्लेम असेल तरी आम्ही त्यांना सांगायचं वगैरे आणि खूप मदत करायच्या आणि अ, प्रेम दिलं आणि शिकवण पण खूप छान दिली आम्हाला त्यांनी. वगैरे पूर्ण नसला किंवा एखादं त्यांचं प्रश्नाचं उत्तर आम्ही नाही देऊ शकलो, त्या अशा करंगळी मोडायच्या, बाकी काय करत नाही त्या, ते मेंदूपर्यंत कळ पोचायची आणि दुसऱ्या दिवशी भीतीने सगळं करून तयार आणायचं आणि दाखवायचं अगोदर मग त्यांना.
सांगितलेल्या गोष्टी सगळ्या ऐकायची.
खात होतो. अगदी म्हणजे माझ्या मुलांसारखीच ती माझ्या घरात पण माझ्या मुलींच्या बरोबर वाढली. अगदी म्हणजे काय सांगाल ते खरं आज्ञाधारक अशी विद्यार्थिनी आणि हुशार.
ऐकून घ्या, बारा पोरांची कामेरी, येड फतेपूर, खळ फतेपूर, हावरी खोजोरी, चुरटे आंबवाडी.
शिवाजी महाराज की हर हर जय भवानी.